पिलो,
हा.
सालामध्ये दिवस किती राहतात रे?
तीनशे पासष्ट.
बरं, महिने किती राहतात?
बारा.
बरं, महिन्याचे नाव सांग बरं इंग्रजीमधून.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
आणि मराठीमधून?
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
वा, छान छान. आता इंग्रजीतून एक प्रश्न विचारू का तुला?
हा.
मी जेवण करत आहे याचा अर्थ काय होतो मराठी इंग्रजीमधून?
I am eating.
आणि मी पाणी पित आहे.
I am drinking.
आता मला शाळेमध्ये जायचं आहे.
I am going to school.
आता मला ट्युशनमध्ये जायचं आहे.
I am going to tuition.
आता मी ट्युशनमधून आलो आहे.
I come going to tuition.
मी शाळेमधून आलो आहे.
I come going to school.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. आता मला आंघोळ करायची आहे.
I bath. I am bath.
I am bath. आता मला आंघोळ करून जेवण करायचं आहे.
I am bathing. Eat.
It. वा, छान. कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ? शेअर करा. तुमचा मुलगा आता माझा हा पाचवीला आहे, तुमचा कितीला ते सांगा मला.